हिंदू संघटनेच्या कार्यक्रमात मुस्लिम धर्मगुरूंचं नाव रस्त्यावर लिहिल्याने अहिल्यानगरमध्ये मुस्लिम समाज चांगलाच आक्रमक झालाय. कोठला बसस्थानकासमोरील रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करत असलेल्या आक्रमक जमाव आणि पोलिसांमध्ये वाद झाला. आंदोलन करणाऱ्यांमधील एक जमाव शहराच्या दिशेने चालला होता. पोलिसांनी शांततेचं आवाहन करून देखील हा जमाव आक्रमक होता. या जमावाबरोबर वाद झाल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. यामुळे कोठला परिसरात तणावाचं वातावरण होतं. जमावातील 40 ते 45 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या तणावाला कोतवाली पोलीस ठाण्यापासून सुरुवात झाल्याची माहिती आहे. अहिल्यानगर शहरात सकाळी हिंदू संघटनेने रॅली काढली होती. या रॅलीत 12 तोटी कारंजा परिसरातील रस्त्यावर रांगोळीने मुस्लिम धर्मगुरूंचं नाव लिहिलं होतं. त्याभोवती फुलांच्या पाकळ्या देखील होत्या. माहिती मिळताच तिथे युवक एकत्र आले. याचा जाब विचारण्यासाठी मुस्लिम समाजाने कोतवाली पोलिसांकडे धाव घेतली. कोतवाली पोलिसांकडून कारवाई व्हावी यासाठी युवकांनी ठाण्यासमोरील रस्त्यावर बसून घेतलं. इथे मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. पोलिसांकडून कारवाई सुरू असल्याच्या आश्वासनानंतर देखील जमाव रस्त्यावर बसून होता. हे जमाव समजावून देखील ऐकत नव्हतं. पोलिसांबरोबर वाद झाल्यानंतर इथे जमावावर पोलिसांनी सौम्य बळाचा वापर केला. दरम्यान कोतवाली पोलिसांनी रस्त्यावर रांगोळीद्वारे मुस्लिम धर्मगुरूंचं नाव लिहिणाऱ्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. त्यातील एकाला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. त्याचवेळी मुस्लिम समाज कोठला बसस्थानकावर मोठ्या प्रमाणात एकत्र आला. पोलिसांना याची माहिती मिळताच कोठला परिसरात बंदोबस्तात वाढ केली. एकत्र जमलेल्या जमावाने इथे कोठला बसस्थानकासमोरील महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन तब्बल 1.5 तास सुरू होतं. पोलिसांनी संयमाची भूमिका घेतली होती. धार्मिक भावना का दुखावल्या याचा जाब विचारण्यासाठी आंदोलन करत असलेल्या एका जमावाने शहराकडे जाण्याची तयारी केली. पोलिसांनी ती हेरली. त्यातून पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून कायदेशीर कारवाई सुरू असल्याचं सांगितलं. तरी देखील जमाव ऐकायला तयार नव्हता. यातून पोलिसांशी वाद घातला. शहराच्या दिशेने घेतलेल्या जमावाला रोखताना पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. यातून उडालेल्या संघर्षात पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज केला. यामुळे कोठला परिसरात तणावाचं वातावरण झालं. पोलिसांच्या लाठीचार्जपासून वाचण्यासाठी जमाव रस्त्याने पळत होता. यातून अनेक जण किरकोळ जखमी झालेत. जमावाला चिथावणी देणाऱ्या 40 ते 50 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या तणावानंतर शहरातील प्रमुख शाळा, कॉलेजमधील मुलांना घरी सोडून देण्यात आलंय. शहरातील मध्यवर्ती बाजारपेठ बंद होती. समाजमाध्यमांवर वेगवेगळे संदेश फिरत असल्याने ऐन सणासुदीत बाजारपेठ सुरू ठेवण्याविषयी व्यापाऱ्यांमध्ये संभ्रम होता. शहरात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी शहरात बंदोबस्त वाढवलाय. तसंच सायबर सेलला चुकीचे मेसेज पसरवणाऱ्यांवर लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्या होत्या. या प्रकरणाच्या सगळ्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.